नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कल्पनाला मात्र खूप लागलेलं असतं, त्यामुळे आता कल्पना सांगत असते की लवकर अश्विनला फोन कर, तेव्हा मात्र आता लगेचच विमल म्हणू लागते की माझा फोन राहिलेला आहे घरी, बहुतेक खाली, मी आता जाऊन बघते. तर तेवढ्यात मात्र आता लगेचच सायली तिला खुणावते की ठीक आहे मी करते फोन. त्यानंतर आता रूमच्या बाहेर जाऊन ती अश्विनला फोन करते. अश्विन मात्र तिचा फोन आला आहे म्हणून इग्नोर करतो आणि त्यानंतर ती पुन्हा पुन्हा फोन करते, त्यामुळे तो चिडून तिचा फोन उचलतो. त्यानंतर आता लगेचच ती सांगू लागते की आईंच्या पायाला लागलेला आहे, त्या स्टूलवरनं पडल्या आणि त्यामुळे तो घाबरतो आणि तो म्हणतो की आधीच सांगायचं ना मग, आणि मेसेज केला असता तर मी पटकन उचलला असता फोन. त्यानंतर मात्र आता तो सगळं काही सांगू लागतो की आधी बर्फाने शेक, नंतर हळदीचा लेप लाव, त्यानंतर मात्र मी इथलं काम उरकून आता घरी येतोच आहे आणि जर काही पुन्हा इमर्जन्सी आली तर घरातल्या माणसांनी मला फोन केला तर मला आवडेल, मम्मा किंवा विमलने, असं म्हणून आता तो पुन्हा सायलीला वाटेल तसं बोलतो. त्यानंतर आता सायली फोन ठेवते आणि ती विमलला येऊन सांगते की अश्विनने हळदीचा लेप लावायला सांगितला आहे, तर मी हळदीचा लेप बनवून आणते. तेव्हा आता लगेचच कल्पना ओरडते आणि विमल तू बनवून आण असं सांगते. त्यानंतर मात्र आता किचनमध्ये खाली गेल्यावर सायली तिच्यासाठी हळदीचा लेप बनवते आणि हळदीचा लेप लावताना मात्र आता सायलीच्या डोळ्यातनं पाणी येत असतं आणि ते मात्र कल्पनाच्या पायावर पडतं, त्यामुळे कल्पनाला जाग येते आणि पुन्हा मात्र ती सायलीचा अपमान करते. त्यानंतर आता ती विमलला बोलवते आणि विमलवर ओरडू लागते. तेव्हा आता सायली सांगू लागते की त्यांची काही चुकी नाही, मी त्यांना म्हटलं होतं की मी हे सगळं करेन, तुम्ही त्यांना बोलू नका, सगळी चूक माझी आहे, असं म्हणून ती आता कल्पनाच्या रूममधनं रडतच निघून जाते. दुसरीकडे मात्र आता प्रतिभा आपल्या विचारामध्ये असते. इतक्यात मात्र तिथे सुमन येते आणि ती सांगू लागते की वहिनी इथे इस्त्रीचे कपडे ठेवले आहे. तेव्हा ती ठीक आहे म्हणते, परंतु सुमन तिथेच उभी राहते. त्यामुळे आता प्रतिमा म्हणू लागते, काय गं तुला काही महत्त्वाचं सांगायचं आहे का, काही बोलायचं आहे का माझ्याशी? तेव्हा सुमन म्हणते हो, पण कसं बोलू ना तेच कळत नाही. तर प्रतिमा म्हणते होतं असं कधी कधी, बोल तुला काय बोलायचं होतं. तेव्हा ती म्हणते की तुम्ही सायलीची बाजू घेतली पण तन्वी आपली आहे ना, आपल्या मुलीची बाजू घ्यायला हवी होती ना. तर तेव्हा मात्र आता प्रतिमा म्हणू लागते की मुलीची बाजूचा विषय नाहीये, जे योग्य आहे ते बोलावं माणसाने, मग ते आपली माणसं असली तरी पण का, असं सुमन विचारते. तेव्हा प्रतिमा म्हणते हो नक्कीच, जर आपली माणसं चुकीची वागत असेल तर त्यांना योग्य मार्ग आपण दाखवायला नको. आता नागराज भाऊ जे आहे ते बघ तुला इतके फसवतात, स्वार्थीपणा करतात, त्यानंतर मात्र आता ते त्यांच्या भावाच्या प्रॉपर्टीवर पण डोळा ठेवतात आणि इकडे मात्र आता त्यांच्या भावाच्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवून ते तुला किती फसवतात. तेव्हा मात्र नागराज हे सगळं ऐकतो आणि आता नागराज जोरातच ओरडतो, वहिनी काय तू शिकवते आहे आणि असं का भरवते आहे, मी माझ्या भावाच्या डोळ्यावर भावाच्या ट्रॉ प्रॉपर्टीवर डोळा ठेवेल का, असं का वागेन मी, असं म्हणून तो खूपच संतापतो. तेव्हा आता सुमन हसू लागते आणि ती म्हणते तुम्ही तर असं बोलता आहे जणू काही तुमची चोरीच पकडली गेली आहे आणि वहिनी फक्त मला सांगत होत्या की जर असं झालं तर मी काय करणार, म्हणजे आपल्या माणसाची बा चूक असेल तर काय करायचं. तर तेव्हा लगेचच आता प्रतिमा म्हणते मग मी तेच सांगत होते. तर सुमन म्हणते जर ह्यांनी असं कधी केलं ना तर मात्र मी यांना जेलमध्ये पाठवेल आणि त्यांना डिवोर्सही देईल. आणि हे ऐकून मात्र आता नागराज घाबरतो आणि तो म्हणतो काय तुम्ही कुठला विषय कुठे बोलत बसला, चल आता सुमन, असं म्हणून तो प्रतिमाच्या रूममधनं तिला घेऊन जातो. दुसरीकडे मात्र आता सायली आणि प्रतिमा एकमेकींशी बोलतात तेव्हा आता लगेचच प्रतिमा सायलीला समजावते, तू काळजी करू नको, अर्जुन एक कर्तबगार मुलगा आहे, त्यामुळे तू डोळे झाकून त्याच्यावर विश्वास ठेव. इकडे मात्र आता अर्जुन रत्नागिरीला पोहोचतो आणि तो मात्र अथर्व विचारेला पकडतो, परंतु तो अथर्व विचारे नसून दुसराच व्यक्ती असतो. त्यामुळे आता चैतन्य आणि अर्जुन त्या दोघांची माफी मागतात आणि इकडे मात्र आता सायलीला फोनवर हे सगळं चैतन्य सांगतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सायली वाट बघत असते अर्जुनची, खूप उशीर झाला असतो. तिकडे मात्र आता लगेचच कल्पना धावत येते आणि त्या आधी प्रताप विचारतो की काय झालं, तू कोणाची वाट बघते आहे, अजून आला नाही का अर्जुन? तर ती म्हणते नाही ना बाबा, खूप उशीर झाला आहे. आणि लगेचच प्रतिमाच्या पायाला कल्पनाच्या पायाला लागलेला असतं तरीसुद्धा ती येते आणि ती म्हणू लागते की का बरं एवढा उशीर का झाला त्याला आणि कुठं गेला आहे तो? आणि हा प्रश्न विचारल्यावर आता सायली मात्र खूपच घाबरते. दुसरीकडे मात्र आता चैतन्य आणि अर्जुन मात्र अथर्व विचारेला पकडतात आणि आता त्यांना बघून तो घाबरतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो तुला आम्ही शोधत इथपर्यंत पोहोचलो आहे आणि तू तिथनं पळून गेला. तुझ्या एका साक्षीमुळे एखाद्या व्यक्तीला, निर्दोष व्यक्तीला सुटका मिळेल, त्याला शिक्षा होणार नाही, ही साधी गोष्ट तुला कळत नाही का? तेव्हा अथर्व घाबरून म्हणतो हो कळते ना. आणि आता अर्जुनचा राग मात्र फारच अनावर झालेला असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.